राधानगरी अभयारण्याच्या सागवानच्या वळणाजवळ भीषण आग लागून मोठ्या प्रमाणावर जैवविविधतेचं नुकसान झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या आगीत अनेक मौल्यवान औषधी वनस्पती, सरपटणारे प्राणी तसंच विविध जातींचे पक्षी भस्मसात झालेत. विशेष म्हणजे ही आग वन्यजीव कार्यालयाच्या अगदी हाकेच्या अंतरावर लागलेली असूनही वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तब्बल 2 तास अनभिज्ञ राहिले. निसर्गाचा हा अनमोल ठेवा अबाधित राखण्यासाठी प्रभावी प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्याकडे वन्यजीव विभागाचं दुर्लक्ष झाल्याचं दिसून आलंय.
राधानगरी अभयारण्याला सागवानच्या वळणाजवळ आज आग लागली. देवगड निपाणी राज्यमार्गाशेजारी लागलेल्या आगीनं बघता बघता रौद्ररूप धारण केलं. त्यामध्ये शेकडो झाडं, पशु पक्षी जळून खाक झाले. यावेळी सर्वत्र आगीचे लोट आणि धूरच दिसत होता. मात्र तब्बल 2 तासानंतर वन्यजीव विभागाचा फक्त एक कर्मचारी येऊन आग विझवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असल्याचं आढळलं. सर्वत्र आग पसरल्यामुळं ती आटोक्यात आणण्यात त्या कर्मचाऱ्याला अपयश आलं. या आगीत अनेक औषधी वनस्पती, सरपटणारे प्राणी, पक्षी जळून खाक झालेत. वन्यजीव कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावर आग लागूनही तब्बल 2 तास वन्यजीव विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना याबाबत कळालंच नाही. त्यामुळं वनसंपदेचं मोठं नुकसान झालंय. वृक्षारोपण आणि पर्यावरणाचं संवर्धन करण्यासाठी शासन दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करत असताना अभयारण्याची देखभाल करणाऱ्या यंत्रणेकडून होणारा अशा प्रकारचा निष्काळजीपणा दुर्दैवी आहे. 2 तास लागलेल्या आगीमध्ये अनेक मौल्यवान वनस्पती आणि वनसंपदा नष्ट झाल्यानं वन्यप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. याआधीही वारंवार अभयारण्यात आग लागल्याच्या घटना घडल्या असूनही त्यावर नियंत्रण मिळवण्यात वनविभाग अपयशी ठरल्याचा आरोप वन्यप्रेमींनी केलाय. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अशा बेफिकीर कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी वन्यजीव संरक्षण संस्थांचे कार्यकर्ते करत आहेत.
राधानगरी अभयारण्यामध्ये ज्या राधानगरीमध्ये प्रवेश करतोय ते सागवान कॉर्नरजवळ प्रचंड प्रमाणात आग लागली आणि आगीमध्ये जे वनस्पती किंवा ज्या ते प्राणी असतील, लहान प्राणी असतील ते सुद्धा जळून खाक झाले आहेत. दोन तास ही आग चालू होती, तिथे एकही कर्मचारी हजर नव्हता. अगदी थोड्या अंतरावरच हे वनजीवन खात्याचं अभयारण्य खात्याचं ऑफिस आहे, गैबीवर आहे, राधानगरीमध्ये आहे, कोणीही कर्मचारी हजर नाही. जर ज्या ज्या कामासाठी यांना नेमलेलं असते अधिकाऱ्यांना, तिथे हे 2 तासानंतर जळून सुद्धा वनस्पती जळून सुद्धा खाक झाली असेल तरी एकही अधिकारी इथं हजर झाला नाही. या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई शासनाने करावी. ज्या अभयारण्यामध्ये माणूस जरी शिरला किंवा जनावर गेलं तरी कडक कारवाई करते, अशा वेळी आग लागल्यानंतर अभयारण्य अधिकारी काय करतात?
वन्यजीव विभागाच्या कार्यालयाच्या शेजारीच असणाऱ्या या अभयारण्याला आग लागली. मात्र तब्बल 2 तास झाले यातील अधिकारी आणि कर्मचारी हे घटनास्थळी आले नाहीत. आग लागून अनेक मोठ्या प्रमाणात फैलावल्यानंतर येथील एक कर्मचारी फक्त पाठवण्यात आला. यातूनच या वन अधिकाऱ्यांचे कर्तव्य दिसून येते. एकीकडे शासन अभयारण्य वाचवण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च करते, मात्र येथील असणारे अधिकारी आणि कर्मचारी यांचा निष्काळजीपणा आजच्या या आगीतून दिसून येतो. वास्तविक निसर्गाचा समतोल बिघडत असताना अभयारण्य टिकवणं गरजेचं असतं आणि असे असताना जर आग लागलेल्या ठिकाणी जर वेळेत अधिकारी येत नसतील तर अशा अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी वन्यप्रेमींच्यातून होत आहे. B News साठी राधानगरीहून श्रीकांत जाधव.